सेवा पंधरवडा 2025च्या निमित्ताने सोमनाथपूर येथे स्वच्छता उपक्रम. प्राचीन जगदंबा मंदिर परिसरात ग्रामस्थ व कार्यकर्त्यांचा सहभाग. उदगीर तालुक्यातील सोमनाथपूर येथे सेवा पंधरवडा 2025च्या उपक्रमांतर्गत जिल्हाध्यक्षा श्रीमती उत्तराताई कलबुर्गे, हाळी हंडरगुळी मंडळाचे तालुका अध्यक्ष रामदास बेंबळे यांच्या सूचनेनुसार भाजपा महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा शिवकर्णा अंधारे यांच्या नेतृत्वाखाली सोमनाथपूर येथील प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या जगदंबा मंदिरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. मंदिराच्या सभोवतालचा परिसर, आवार व रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. या मोहिमेत सीमा सूर्यवंशी, सविता चव्हाण, मंगल चिलके, पूजा कुंभार, शांताबाई चव्हाण, लता कुंभार, अनंत बुंदे, ग्रामस्थ, युवक मंडळे, स्वयंसेवक तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मंदिर परिसरातील कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. तसेच मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी स्वच्छता राखण्याचे आवाहनही करण्यात आले. सेवा पंधरवडा 2025च्या उपक्रमांतर्गत तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा शिवकर्णा अंधारे यांच्या पुढाकाराने झालेल्या या अभियानामुळे मंदिर परिसर नवचैतन्याने उजळून निघाला. स्वच्छ मंदिर, सुंदर गाव हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला आहे.
बोल भवानी माता की जय.